तर ही गोष्ट आहे 1907च्या त्या तापलेल्या उन्हाळ्याची. त्या काळी दिल्लीत उन्हाळा इतका जबरदस्त होता की मिल्खा सिंग सारखं शर्ट पिळला तर पाण्याचा ग्लास भरेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. गरिबीमुळे लोक डिहायड्रेशन, उलट्या, जुलाब यांनी हैराण झाले होते. सगळेजण वैद्य आणि हकीमांकडे धाव घेत होते. अशातच दिल्लीच्या लाल कुवा बाजारात एक छोटासा दवाखाना होता, हमदर्द दवाखाना. इथे बसायचे हकीम हफीज अब्दुल मजीद. लोक त्यांच्याकडे आपल्या तक्रारी घेऊन यायचे. उन्हाळ्यात बऱ्याचदा जास्त खाण्याची इच्छा होत नाही आणि कितीही पाणी प्यायलं तरी ते लोकांचं समाधान होत नाही. तेव्हा मग हकीम मजीद यांच्या डोक्यात एक आयडिया आली. त्यांनी विचार केला की लोकांना फक्त पाणी नाही तर काहीतरी असं हवं जे शरीराला पोषणही देईल आणि ताजेपणाही. मग काय, त्यांनी एका मोठ्या कढईत फळं, जडीबुटी आणि फुलांचा मेळ घातला. संत्री, टरबूज, अननस, सफरचंद यांच्यासोबत केवडा, धने, खसखस आणि गुलाब कमळाच्या फुलांचा रस मिसळला. हे सगळं शिजवलं आणि तयार झालं एक गडद लाल रंगाचं सिरप. त्यांच्याकडे जे लोक तक्रारी घेऊन यायचे त्यांना त्यांनी हे सिरप द्यायला सुरुवात केली. लोकांना हे इतकं आवडलं की लोक ते सिरप बाटल्या आणि भांड्यांमध्ये भरून घरी घेऊन जाऊ लागले.